दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर येथून एका तलावात बुडून दोन तेरा वर्षीय मुलींचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली होती. कपडे धुण्यासाठी गेलेल्या मुलींपैकी एकीचा पाय घसरून ती पाण्यात पडली. त्या मुलीला वाचवण्यासाठी दुसऱ्या मुलीने पाण्यात उडी मारली आणि दुर्दैवी या दोघींचाही मृत्यू झाला. याच पार्श्वभूमीवर आदिवासी कोळी महादेव समाज संघटना यांच्यातर्फे नगर परिषद, मंदिर देवस्थान ट्रस्ट, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर police स्टेशन आणि तहसील येथे निवेदन देण्यात आलंय. याआधी देखील संबंधित तलावावर अनेक अपघात घडले आहेत, परंतु या ठिकाणी अपघाती मृत्यू होऊनही देवस्थानचे विश्वस्त या घटनांकडे गांभीर्याने बघत नसल्याची तक्रार यावेळी संघटनेने केली आहे. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्याने पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागतीये, याची सुद्धा दखल घेण्यात यावी असे आवाहन संघटनेकडून यावेळी करण्यात आलंय. दरम्यान घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून मृत्युमुखी पडलेल्या मुलींच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत करावी अशी मागणी देखील निवेदनामार्फत करण्यात आली असून अशा प्रकारच्या घटना घडणार नाही याबाबत उपाययोजना करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.